नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत होणार सून मी ह्या घरची या मालिकेतील कलाकारांची खरी नावे व माहिती. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. जान्हवी श्रीरंग गोखले हिचं खरं नाव आहे Tejashree Pradhan. ही एक सुंदर अभिनेत्री आहे. तेजश्री प्रामुख्याने मराठी चित्रपटामध्ये आणि मराठी दूरचित्रवाणी मराठी मालिकामध्ये काम करते. ती मूळची डोंबिवलीची असून तिने ह्या गोजिरवाण्या घरात या मालिकाद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. तिचा जन्म 2 जून 1988मध्ये झाला. आणि आता यानंतरचं नाव आहे श्रीरंग गोखले. यांचं खरं नाव आहे Shashank Ketkar. यांचा जन्म 15 सप्टेंबर 1985 मुंबईमध्ये झाला. Shashank Ketkar हा एक मराठी अभिनेता आहे. याने अनेक मराठी चित्रपटात, दूरचित्रवाणी मालिकात आणि नाटकात काम केले. पण हा होणार सून मी ह्या घरची मालिकेपासून नावारूपास आला. आणि आता पुढचं नाव आहे भागीरथी गोखले. यांचं खरं नाव आहे Rohini Hattangadi. यांचा जन्म 11 एप्रिल 1955 पुणे येथे झाला. यांनी आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकामध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला होणार सून मी ह्या घरची मालिका आणि कलाकार आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.